शासकीय कामकाज या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत की मोफतचा सातबारा आपल्याला कसा मिळतो आणि पण तो मोफतचा मिळणारा सातबारा फक्त तुम्हाला पाहण्यासाठी आहे. तो कोणत्याही शासकीय कामकाजाला तुम्हाला वापरता येणार नाही. मोफतचा सातबारा आणि 15 रुपयाचा सातबारा हे दोन्ही सातबारे आपल्याला कसे मिळणार आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आपण कसं काय आणि कशासाठी कोणता सातबारा घ्यायचा आहे हे आपण
आपल्याला महाभूमी या वेबसाईटवरती जायचं आहे. महाभूमी वेबसाईटवरती गेल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन देतील भूमिलेख व्ह्यू ओनली सातबारा प्रॉपर्टी कार्ड. या प्रॉपर्टी कार्डवरती आपण किंवा सातबाऱ्यावरती गेल्यानंतर इथे आपल्याला मोफत म्हणजे आपण तुम्ही इथे तुमचा सातबारा बघू शकता. जसं मी निवडलं अमरावती, अमरावतीमध्ये निवडलं अचलपूर, अचलपूरमध्ये निवडलं हे गाव अजितपूर, अजितपूरमध्ये समजा मी इथे सर्वे नंबर टाकणार आहे. आता सर्वे नंबर जो आहे तो तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी कोणताही टाकतो. उदाहरणार्थ 12 सर्वे नंबर घेतला आहे, शोधा केलं, इथे पण येईल 12 निवडा. इथे मोबाईल नंबर आहे समजा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, मी इथे मोबाईल नंबर टाकला. त्याच्यानंतर तुम्हाला ते कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकला, कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला दिसेल इथे तो सातबारा आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही जो आहे इथे मोफतचा सातबारा बघू शकता. हा होता मोफतचा सातबारा. तसेच तुम्हाला ह्या वेबसाईटवरती म्युटेशन स्टेटस, CTS number किंवा ई रेकॉर्ड्स, जुने डॉक्युमेंट असतील, मॅप असतील, ई चावडी पोर्टल असेल, ई मोजणी असेल आणि डिजिटल सातबारा असेल, अशी वेगवेगळे याच्यामध्ये तुम्हाला पोर्टल दिलेले आहेत. तर वन बाय वन आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण ह्याच्यामध्ये शिकलेलो आहे की भूमिलेख व्ह्यू ओनली सातबारामध्ये जाऊन आपण सातबारा किती काढायचा आहे आणि एका मोबाईल नंबरवर कमीत कमी तुम्ही 10पेक्षा जास्तही सातबारा काढू शकता. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटनवर क्लिक करा. धन्यवाद.